नमस्कार मैत्रिणींनो, आज मी वेगळी भाजी आणलेली आहे. आपल्या शरीरासाठी अति उपयुक्त अशी भाजी आहे. हे आहे केळं, केळ्याचं फूल म्हणजे केळी येतात त्याच्या पुढे हे फूल आलेलं असतं गडावरती केळाच्या. त्याच्यापासून आपल्याला आतमध्ये फुलं असतात, ती काढून घ्यायची आहे. ही फुलं डायबिटीस आणि ब्लड प्रेशरवाल्यांना याची भाजी करून खायला घातली तर त्याचं डायबिटीस आणि ब्लड प्रेशर नियंत्रणात प्रमाणात होतं आणि स्त्रियांचे आजार, पाळीचे आजार ह्याच्यासाठी ही भाजी खूप उपयोगी पडणारी भाजी आहे. असं तुम्ही जसं जसं केळाचं फूल उघडलं जाणार तसं तसं त्याच्यामध्ये ही फुलं मिळतात आपल्याला. ती फुलं काढून घ्यायची आहे सगळे आणि तुम्हाला साफ कशी करायची ती सुद्धा मी दाखवणार आहे. ही केळफुलाची भाजी स्त्रियांचे पाळीचे आजार असतात त्याच्यामुळे रक्तस्राव जास्त जातो, त्यावरती ही केळफुलाची भाजी तुम्ही करून खाल्ली तर रक्तस्राव जाण्याचं प्रमाण कमी होतं. अशी ही बहुगुणी केळफुलाची भाजी आपल्याला शरीरासाठी खूप उपयोगी पडणारी आहे. लहान मुलांसाठी सुद्धा ही छानच उपयोगी पडणारी आहे. आता मी ही फुलं थोडीशी काढून घेतलेली आहे, तुम्हाला साफ कशी करायची ती दाखवते. एक असं त्याची पाकळी घ्यायची आणि ती उघडून बघायचं. उघडून बघितल्यानंतर त्याच्यामध्ये असा गोल दांडा असतो, तो आपोआप वर येतो खोलल्यानंतर. तो असं वरती दाण्यासारखा असतो, तो आपल्याला काढायचा आहे. तो काढायचं कारण म्हणजे ही भाजी ह्या दांड्यामुळे कडवट होते, म्हणून आपल्याला हे असं साफ करून घ्यायचे आणि हा दांडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि तो दांडा आपलं ते फूल खोललं का लगेच बाहेर निघतो, काही वेळ लागत नाही, फटाफट साफ व्हायला लागते हे दांड्या काढल्यानंतर. अशी मी सगळी आता साफ करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया. अप्रतिम अशी भाजी स्त्रियांचे आजार म्हणा किंवा ब्लड प्रेशरसाठी ही भाजी अति उपयुक्त भाजी आहे. सगळे मी दांडे काढून घेतलेले आहेत आणि साफ स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. आता ह्या फुलांमध्ये थोडासा चीक असतो, हे पहा मी एका भांड्यात घेतलेलं आहे. सगळी फुलं आता व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये छान पाणी घालून व्यवस्थित चोळून चोळून आपल्याला 2-3 पाण्याने अशी भाजी धुवून घ्यायची आहे.
भाजी धुवून घेतल्यानंतर फुलामध्ये काही किडा माकोडा किंवा साफ तर करून घेतलेली असते, पण चुकून माकून जर गेला असला तर स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आपल्याला. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, हे आहे दाण्याचं कूट. दाण्याचं म्हणजे शेंगदाण्याचं. हे आहे तिळकूट. तिळकूट म्हणजे कारळ्याचे पासून बनवलेली चटणी, कोथिंबीर, टॅमॅटो आणि कांदा, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. अजूनही थोडे साहित्य लागणार आहे. पहा, हे आहे अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार आपल्याला घालायचे असेल, जसं तुम्हाला तिखट हवं असेल तसं. आता स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आपल्याला गॅसवरती उकळायला ठेवायची आहे. म्हणजे पानं सगळी, फुलं ही सगळी आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. फुलं वाफवण्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. वाफवण्यासाठी मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता हळदही घालायची आहे. हळद आणि मीठ घातल्यानंतर छान त्याला कलर येतो हळदीचा फुलाला, कारण ही फुलं आपण वाफवल्यानंतर काळी पडतात. काळे पडल्यानंतर त्याचा कलर थोडासा डल होतो, त्याच्यामुळे आपण हळद घालून घेतल्यानंतर छान फुलं पिवळीसर होतात आणि दिसायला भाजी खूप सुंदर दिसते. उकळी आल्यानंतर छान शिजलेली असते ही भाजी. काही वेळ नाही लागत शिजायला, 5 मिनिटांमध्ये ही फुलं शिजून तयार होतात. आता आपण ही सगळी फुलं शिजलेली उतरवून घेऊ आणि थंड करून ती आपल्याला थोडीशी कापून घ्यायची आहेत. शिजलेली आहे पहा. आता मी उतरवून घेते, थंड करते आणि कापून घेते. कापल्यानंतर आपल्याला ती भाजी बनवायची आहे त्याची. आता मी बाजूला एक भांडं ठेवलं होतं गरम करायला तेल घालून, कारण व्हिडिओ मोठा होतो म्हणून हे सगळं फटाफट आपल्याला बनवायचं आहे. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला ही भाजी नक्की कशी केली ती कळेल. आता तेल घालून घेतलेलं आहे, जिरी आणि मोहरी घातलेले आहे, हिंग घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे. फोडणी छान खमंग झालेली आहे. आता कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे जोपर्यंत खमंग लाल होत नाही तोपर्यंत. केळफुलाची भाजी खायला अप्रतिम तर लागतेच, पण आपल्या शरीरामध्ये व्याधी असतात त्याच्यावरतीही खूप छान केळफुलाची भाजी काम करतं. जसं केळं आपल्यासाठी प्रोटीन विटामिनने असतं, तसंच ही केळफुलाची भाजीसुद्धा आपल्या शरीरासाठी छान उपयोगी पडते. आता मी कांदा छान परतून घेतलेला आहे लाल होस्तपर्यंत खमंग. फोडणी जेवढी छान होईल तेवढी आपली भाजी अप्रतिम लागते.
आता सगळं असं हलवत राहायचं आहे थोडा वेळ, म्हणजे आपली कांदा परतून होईल. आता टॅमॅटो घालून घेऊ आपण. एक मोठा टॅमॅटो होता तो कापलेला आहे आणि तो घालून घ्यायचा आहे. तोही छान परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. तोपर्यंत आपण फोडणी छान होते. आता आपण त्याच्यात घालून घ्यायचं आहे हिरवं वाटण, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. जसं तुम्हाला मिरचीचं तिखट हवं आहे तशी 2-3 मिरच्या किंवा 1-2 मिरच्या असं घालून घ्या आणि वाटण तयार करून घ्या. हिरवा वाटण आणि सुद्धा इतकी अप्रतिम भाजी होते. आपल्याला आणखीनही मसाले टाकायचे आहेत. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला छान ही भाजी करता येईल. गॅस थोडा कमी करायचा आहे आणि छान झाकण ठेवून आपल्याला ही फोडणी परतून घेतलेली आहे ती. आणि आता मी भाजी घालून घेतलेली आहे, कापून घेतलेली ती केळफुलाची शिजवून घेतलेली. आता आपण त्याच्यात घालूया दाण्याचा कूट घ्यायचा आहे, तो 2 चमचे मोठे भरून घातलेला आहे. आणि कोकम 4-5 मी भिजत घातलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचे आहे. कोकमाच्या आंबटपणाने ह्या भाजीला छान सुगंध येतो आणि आपल्याला आंबट अशी चव छान लागते. कोकम तुम्हाला नसलही घालायचा तरीही तुम्ही आवड करू शकता, कारण आपल्याला पण घातला तर त्याच्यात छानच चव येते. आंबट आणि तिखट अशी त्याला चव छान येते. आता आपण तुम्ही घालून घ्यायचे, आपल्याला तिखट घालायचं आहे. आपण हिरवा मसालाही घातलेला आहे, पण आता लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचासुद्धा त्याच्यामध्ये छान अप्रतिम स्वाद येतो. आता घालून घेऊ आपण त्याच्यामध्ये चवीनुसार छान मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये केळफुलाची भाजी लहान मुलांनाही तेवढीच अप्रतिम असते. आता मी तिळकूट घालून घेतलेलं आहे. तिळकुटाची रेसिपी मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, ती तुम्ही पहा आणि तिळकूट बनवून बघा कसं असतं ते तिळकूट. तिळकूट असतं कारळ्याचं, कारळ्या म्हणजे खुरासणी, खुरासणीची चटणी ही मी माझ्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की पहा म्हणजे तुम्हाला कळेल तिळकूट म्हणजे काय. आता ही भाजी छान वाफवून घ्यायची आहे आपल्याला.
आणि कोथिंबीर वरून घालायची आहे. वाफेने सगळे मसाले एकजीव झालेले आहेत त्याच्यामध्ये आणि कोथिंबीरनी गार्निश केलेली आहे. पहा आपली आता भाजी झालेली आहे, अप्रतिम झालेली आहे. पहा तुम्ही अशी करून तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर भाजी झालेली आहे आणि खायलाही तेवढीच अप्रतिम आहे आणि आपल्या शरीराला बहुगुणी अशी केळफुलाची भाजी जरूर करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही केळफुलाची भाजी कशी वाटली. अप्रतिम दिसत तर आहे पण खायलाही तेवढीच छान खमंग आणि चविष्ट लागणार आहे. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा. बाय मैत्री.